मासोळी पण भेटेल, पाचशे पाचशेला वाटा आहे. आणि हा कसा आहे कर्दीचा? शंभर शंभर रुपयाला कर्दीचा वाटा आहे. मिठागर आहे, संपूर्ण मिठागर. हे बघा, सुके बोंबील आहेत. कसे? चारशेचा वाटा आहे, साडेतीनशे पर्यंत देणार तुम्हाला. इथे पण आहे कर्दी आहे, कर्दी पण आहे वाटा. कसे सुके बोंबील?
हे सगळे चारशेला जाईल.
हे संपूर्ण चारशेला देणार. आणि कर्दी?
कमी करून देणार बाबू. इथे इथे माझ्या राजा.
कर्दी
ही पाहिजे काही पाहिजे ही पाहिजे.
सुकी कर्दी आहे इथे. हे मावशीने जवळा पण लावलाय. हे कसे रे सोडे?
कोणते शंभरचा वाटा नाही, दांडी आहे दांडी.
हे क सोडेच आहेत ना? कसे अंडे?
शंभरचा वाटा तिने अडीचशेला देणार.
अच्छा, हे तिन्ही अडीचशे देणार. आणि सुकी मांदेली?
ही मांदिली दीडशेला,
हा दीडशेला. वाकटी पण आहे. आणि कर्दी कशी?
शंभरला, अर्धी सातशेला.
कर्दी कशी? सातशेला कर्दी आहे.
वाटा एकला वाटा आहे, चांगला वाटा.
हा, इथे पण आहे. प्रिया पाटील. मी आज आले भाईंदर फिश मार्केटमध्ये. हे बघा, भाईंदरचं संपूर्ण हे फिश मार्केट आहे आणि हे इथूनच सुरुवात होते. सुकी मासोळी आहे इकडे सुरुवातीला, वाकटी वगैरे.
वाकटी बोंबील सगळं घे. सांग मोबाईलवर.
आता आपण जाऊन बघूया कोणत्या कोणत्या प्रकारचे मासे आहेत आणि काय रेट आहेत ते. सुक्या मासोळीचा बाजार पण आहे इथे. नारळ वगैरे पण भेटेल तुम्हाला. हे संपूर्ण दोनशे वाटा देणार मावशी बोंबलाचा. कोलंबी
तीनशे बोलते, कमी करणार ते दीडशे.
कमी करणार मावशी, तीनशे बोलते, कमी करणार. साफ केलेली कोलंबी आहे. बघा, इथे पण लावलेत वाटे बोंबलाचे. शंभर शंभरचे वाटे, शंभर शंभर ना, शंभर शंभर वाटे बोंबलाचे आहेत. बघा, मस्त अशी कोलंबी साफ केलेली आहे. मावशी पण कोलंबी, बोंबील, बांगडे, हा पापलेट आहे तिथे. कशी मावशी पापलेट? आठशे रुपये किलो पापलेट आहेत. साडेसातशे. बघा, हे साडेसातशे लावणार पापलेट. इथे पण आहेत असे मोठे पापलेट. हे मावशी पण बसले, हिच्याकडे पण आहे. हे बघा, हिच्याकडे पण कोलंबी आहे, हलवा आहे. पुढे पण जाऊन पाहूया मासे आपण. हे बघा, केवढा मोठा हलवा आहे, दोन हजाराचा हलवा हा, दोन हजाराचा.
तीनशेला ना, संपूर्ण तीनशेला वाटा देणार मावशी कोलंबीचा.
चारशेचे पण तीनशेला देते.
चारशे तीनशे देणार तुम्हाला. आणि ह्यांच्याकडे काटेरी मासे आहेत.
काटेरी आहे, बोंबील आहे, वाव सगळी देऊ.
कसे मासे काटेरी? कसे वाटे काटेरी?
शंभरला वाटा, दीडशेला दोन वाटा.
हे संपूर्ण दीडशेला आहे बघा. बोंबलाचा वाटा पण लावलाय. मच्छी अशी पुढे फ्रेश नाही वाटत आहे जरा थोडी. कोलंबी आहे बघा, अशी पाटी कोलंबी देणार पाचशे पाचशेने देणार ही पाटी. बघा बोंबलाचा वाटा. हा संपूर्ण भाईंदरचा फिश मार्केट आहे, पण खूपच कमी बसलाय आज मार्केट. आता मार्गशीर्ष महिन्यामुळे असेल थोडा कमीच झाला.
बसते.
मुशी कशी?
मुशी दोनशेची.
दोनशेची. आणि ही
ही बाकी दीडशे दोन्ही वाटा अडीचशे, दोन्ही अडीचशे देणार.
ही दीडशे देणार संपूर्ण. अडीचशेला देणार दोन्ही. हे संपूर्ण अडीचशेला देणार दोन्ही वाटे, कट करून वगैरे भेटणार.
द्या कापून पण देणार.
हा सकाळी ना लवकर मार्केट भरतो आणि दुपारपर्यंत असतो, पण आज आहे ना बुधवार असल्यामुळे थोडे कमीच बसलेत. तर रेग्युलर मार्केट असतो हा. सकाळी पहाटे हा सहा वाजता मार्केट भरतो, तो दुपारी तीन वाजेपर्यंत असतो हा मार्केट. आणि बुधवार असल्यामुळे आज कमी आहे थोडा. हे बघा, इथून सुरुवात होते सुकी मासोळीपासून ते पुढपर्यंत ओली मासोळी. खेकडे कसे?
बाराशे बाराशे
हे बाराशे आणि हे
तेराशे बाराशे.
हे तेराशे आणि हे किती? बाराशे. बघा हे बाराशे आणि हे तेराशे. हे बघा हे पण बाराशे. जिवंत खेकडे आहेत.
एका गिराकाला.
हे इथे पण आहे, इकडे पण आहे. कसे? हे बघा पाचशेला किती आहे?
चौदा पीस आहे.
चौदा पीस आहेत खेकड्याचे. हे बघा इकडे पण आहेत. हे पण पाचशेला खेकडे आहेत, मोठे मोठे खेकडे आहेत पाचशेला. हे बघा सगळे लाईनीचे खेकडे घेऊन बसतात, पाहू शकता.